अखेर अठ्ठावीस वर्षानंतर कल्याण महापालिकेचा हातोडा माधव अपार्टमेंट या जी प्लस फोर इमारतीवर पडल्याने श्री मलंग ते उल्हासनगरला जोडणारा शंभर फुटी रस्त्याचा मार्ग सुकर झाला आहे. माधव अपार्टमेंटला पालिकेकडून एकोणीसशे पंच्याण्णव साली मंजुरी मिळाली होती. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली शंभर फुटी डी पी रोड मंजूर करण्यात आला. परिणामी माधव अपार्टमेंट शंभर फुटी रस्त्याच्या मध्यभागी आल्याने त्या इमारतीतील रहिवाशांचा आणि गाळेधारकांचा पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण झाला होता. महापालिकेच्या दिरंगाईमुळे प्रश्न सुटत नसल्याने तब्बल अठ्ठावीस वर्षे हा रस्ता बनवण्यास महापालिकेला अपयश आले होते. परंतु सोमवारी सकाळपासून पोलीस बंदोबस्तासह तोडक कारवाईला पालिकेने सुरुवात केल्याने अठ्ठावीस वर्षानंतर महापालिकेचा अखेर हातोडा माधव अपार्टमेंटवर पडला असून कल्याण पूर्वेतील पुना लिंक रोडला हा श्री मलंग रोड ते उल्हासनगर रस्ता पर्यायी असल्याने पुना लिंक रोडवरची वाहतूक कोंडी सुटणार आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.